नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर प्रमाणे बघायला मिळणार आहे तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा कुठेही स्किप न करता आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समितीचा रिअल कांदा बाजारभाव तर बाजार समिती आहे सोलापूर कांदा आहे लाल तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे अठरा हजार चोवीस क्विंटलची तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कांदा बाजार भाव कमीत कमी दर मिळाला आहे शंभर रुपये क्विंटल तर सर्वसाधारण दर आहे सहाशे पन्नास रुपये क्विंटल तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये तेराशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव